नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीत शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये ड्रग्सच्या दुष्परिणामाची माहिती देण्यासाठी विद्यार्थ्यांना शाळेत एक शपथ देण्याचा विचार आहे. राज्याच्या शिक्षण विभागाकडे याबाबतीचा परवानगीचा प्रस्ताव पाठवला आहे, अशी माहिती सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये ड्रग्सचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे शाळांमध्ये ड्रग्सबाबत शालेय विद्यार्थ्यांच्यामध्ये प्रबोधन होण्याच्या दृष्टीने दररोज प्रार्थनेच्या वेळेला विद्यार्थ्यांना एक शपथ घेतली जावी याचा आम्ही विचार करत असल्याचं सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. या शपथेमध्ये मी नशा करणार नाही आणि माझ्या भोवताली या ड्रग्सबाबत मला जे जे दिसेल ते मी माझे शिक्षक, आईवडिलांना सांगेन अशा आशयाची ही शपथ असेल. तसेच प्रत्येक दिवशी दहा मिनिटं ड्रग्सचे दुष्परिणाम यावर एखाद्या शिक्षकाने सगळ्या वर्गामध्ये भाषण करावं आणि विद्यार्थ्यांना ड्रग्सपासून लांब ठेवण्याबाबत मार्गदर्शन करावं असा उपक्रम राबवण्याचा आम्ही विचार करतोय. आता हा सगळा भाग अभ्यासक्रमातील वाढीव भाग असल्यामुळे आम्ही राज्याच्या शिक्षण विभागाकडे याबाबतीचा परवानगीचा प्रस्ताव पाठवला आहे. सांगली जिल्ह्यात राबवणाऱ्या उपक्रमाला कोणी विरोध करणार नाही आणि नंतर याबाबतचा राज्यभर पॅटर्न तयार होऊ शकतो असे चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
नशा विरोधी, ड्रग्ज विरोधी खूपच युद्ध पातळीवर धाडी असेल, प्रबोधन असेल, ॲक्शन असेल असं आपण सुरू केलं. त्यासाठी एक टास्क फोर्स अपॉइंट केला ज्याची दर सोमवारी बैठक होते आणि ती इतकी रिगरस करायची आहे, दर आठवड्याला करायची आहे की पुढच्या सोमवारी अधिवेशन सुरू होणार असल्यामुळे मी शनिवारी येणार, बैठक घेणार. त्याच्यातून आता बंद असणाऱ्या एकशे पस्तीस इंडस्ट्रीना उघडून इन्स्पेक्शन करू द्यावं लागत आहे, कोणी त्याला विरोध करत नाहीये. त्यानंतर एक नियम केला होता जो आज मी स्थगिती दिली आहे की प्रत्येक इंडस्ट्रीने चालू असणारे दर महिन्याच्या पाच तारखेला एक एक प्रतिज्ञापत्र द्यावं की आमच्याकडे ड्रग विषयात काही चालत नाही. तर थोडा इंडस्ट्रीने विरोध केला. मी त्यांना जर म्हटलं ते कर नाही तर डर कशाला, मी तर चार तारखेला देऊन टाकलं असतं, पण तरी थांबवलं. कारण त्यांनी टेक्निकल मुद्दा काढलाय की आमचं ॲग्रीमेंट जे होतं त्याच्यामध्ये कुठे ते ते वाक्य आहे, अरे हो ते नव्हतं तर उद्या टाकू. मग आम्ही ते स्टेट इंडस्ट्री डिपार्टमेंटकडे अशी एक प्रतिज्ञा तयार करतो. प्रत्येक दिवशी किमान दहा मिनिटं ड्रगचे दुष्परिणाम यावर एखाद्या शिक्षकाने सेंट्रली हवं होतं, सगळ्या वर्गामध्ये ऐकू येणारं भाषण करावं. हा थोडा सिलेबसमधला वाढीव भाग असल्यामुळे आम्ही आजच्या आज राज्याच्या शिक्षण विभागाकडे याचं सँक्शन घ्यायला पाठवलं आहे. मला असं वाटतं की याला कोणी विरोध करणार आहे किंबहुना हा राज्यभर पॅटर्न तयार होऊ शकतो, कारण शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढत आहे याची सगळ्यांना मोठी चिंता आहे.
शाळांच्या शंभर मीटर परिसरामध्ये तंबाखू आणि गुटखाही विकता येणार नाही असा कायदा आहे, त्याची अंमलबजावणी नीट होत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत की याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली पाहिजे. जसं सांगलीमध्ये शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये इलेक्ट्रॉनिक सिगार सापडली, त्याचा परवाना रद्द करण्याचे आदेश आज मी कमिशनरला दिलेले आहेत. असं सगळे मिळून ह्यावर कंट्रोल करून मला खात्री आहे एक महिना दोन महिने रिगरसली चालवून इथलं सगळं गाशा गुंडाळूनच जातील हे सगळे ट्रकवाले, कारण त्यांना लक्षात येईल की आणि हे सगळं डायरेक्ट आम्ही मकोकापर्यंत नेणार, सोडणार नाही कोणाला. विटाच्या विषयामध्ये ज्या कारखान्यात सापडल्या त्या कारखान्याच्या मालकीनबाई या महिला असूनही त्यांना जामीन अद्याप मिळालेला नाही. की तुम्हाला तुम्हाला माहीत नव्हतं का आतमध्ये काय चाललंय? इतकं कठोर आपण आहोत.
जिल्ह्यात कोरोनाचं सत्र पण भरपूर सुरू आहे. कोण.
महाराष्ट्राला काय मिळालं आणि देशामधल्या सुद्धा ज्याला म्हणता येईल की विशेष गोष्टी या आपल्या सगळ्यांना आटपाडी नोटमध्ये दिलेल्या आहेत. प्रामुख्याने सगळ्यांना आणि प्रामुख्याने मध्यमवर्गीयांना भावलेली गोष्ट अशी की बारा लाखापर्यंत आता ॲन्युअल रिटर्न भरायचे, परंतु टॅक्स नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की आपण जरा नीट मांडू शकलो की दोन हजार चौदाला अडीच लाखापर्यंत टॅक्स होता, मग तो चौदा नंतर एकोणीसला पाच लाखापर्यंत गेला आणि आता करत करत बारा लाख म्हणजे महिन्याला एक लाख उत्पन्न जरी असलं तरी सुद्धा इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. हा एक मोठा विषय आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना जे इंटरेस्ट मिळतं एफ डीवर, त्याच्यामध्ये पन्नास हजाराला टी डी एस होता, तो आता एक लाखापर्यंत गेला की एक लाखापर्यंत तुम्हाला टी डी एस भरावा लागणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक जे इंटरेस्टवर जगतात त्यांच्या दृष्टीने एक मोठा रिलीफ मिळाला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तिथेही घरभाड्याचाच विषय आला की घरभाडं हे एका विशिष्ट अमाऊंटला त्या घरभाड्यावर आपल्याला टॅक्स भरायला लागायचा, तर ते घरभाडं सहा लाखापर्यंत वाढवलं की सहा लाखापर्यंत आपल्याला टॅक्स भरावा लागणार नाही. हा झाला टॅक्सेस मधला रिलीफ. मोठ्या प्रमाणावर देशामध्ये शेतकरी सुखी व्हावा आणि इंडस्ट्रियलिस्टच्या माध्यमातून कामगार सुखी व्हावा यासाठी ज्या काही ज्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये लघु उद्योगांना जे भांडवल दिलं जायचं, लोन दिलं जायचं ते पाच कोटीहून दहा कोटी. सेकंड थिंग, स्टार्टअपला दहा कोटी मिळायचे ते आता वीस कोटी गेले. कारण स्टार्टअपमध्ये आता पुरुषांच्या स्टार्टअपमध्ये जगामध्ये आपण सेकंड आलो आणि महिलांच्या स्टार्टअपमध्ये जगात फर्स्ट आलो, आणि त्यामुळे दहा कोटीहून त्यांचे वीस कोटी गेले. पन्नास देशभरामध्ये स्पॉट असे आयडेंटिफाय केले की जिथे टुरिझम, पर्यटनाच्या निमित्ताने व्यवसाय वाढेल आणि सगळा सरकार तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करेल. त्याच्यानंतर जसा हा एक आता इंडस्ट्रीचा भाग झाला, तसा सातशे सत्तेचाळीस कोटी होता.
वाढत वाढत ते दोन हजार चौदा ते चोवीस, हा चौदा ते चोवीस कालावधी का तो तो मोदीजींचा कालावधी आणि देवेंद्रजींचा कालावधी, तो वाढून झाला चार लाख पंधरा हजार चारशे एक्क्याण्णव.
तेच म्हणजे.
आणि त्याच्यातून आपल्याला जे मिळतं grants in aid from government of India ते चार ते चौदा शहाण्णव हजार तीनशे एक कोटी जे होते ते आता तीन लाख सहासष्ट हजार सहाशे ब्याण्णव इतका आपल्याला त्यातला रिफंड मिळतो, की ज्याच्यातून महाराष्ट्रातल्या अनेक योजना पूर्ण करायला बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की आम्ही टॅक्स भरतो, केंद्राला जातो, राज्याला काही मिळणार काय? तर त्याचं खूप चांगलं, विशेषतः जी एस टीचं आपल्याला माहिती आहे की सॉफ्टवेअर असं आहे की रात्री बाराला एक रुपयाचे पन्नास पन्नास पैसे होते, म्हणजे मागायलाच जावं लागेल. तर त्यामुळे हा टॅक्स रिपेमेंटचा विषय झाला. त्याच्यानंतर ज्या अनेक आपल्या रेल्वेला दिलेले प्रोजेक्ट, म्हणजे रेल्वे स्टेशन्स नीट करण्याची संख्या जी आहे महाराष्ट्रातली ती जवळजवळ एकशे एक्केचाळीस आहे, एकशे अठ्ठावीस, I am very sorry. Amrit Bharat scheme ज्याच्या ज्याच्यामध्ये अगदी कोल्हापूर सहित रेल्वे स्टेशन खूपच सुशोभित करतो आहोत आपण, ती आहेत महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठावीस. असं महाराष्ट्राला काय मिळालं तर वंदे वंदे भारत नऊ मिळालं आपल्याला, त्याचे रूट सगळे मी आपल्या याच्यामध्ये दिलेले आहेत. Metro metro Pune, metro Mumbai, metro Nagpur यांना नव्याने खूप पैसे मिळालेले आहेत. त्याच्यानंतर नॅशनल हायवे हा पाच हजार किलोमीटर होता चौदाला, तो आता चोवीस हजार किलोमीटर झाले की जे नॅशनल हायवेकडे त्याचे एक्सपेंडिचर जातात. एअरपोर्ट, आपण कोल्हापूरचं एअरपोर्ट पाहिलं असेल, पुण्याचं एअरपोर्ट पाहिलं असेल, असे एअरपोर्टच्या धावपट्ट्या वाढवणं आणि त्याचं एका अर्थाने टर्मिनल खूप सुशोभित करणं, असे महाराष्ट्राला काय मिळालं नावाचा प्रश्न नेहमी असतो, त्याच्यामध्ये ती यादी पण आपल्याला वाचायला मिळेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मध्यमवर्गीय, शेतकरी, महिला, कामगार, स्मॉल स्केल इंडस्ट्रीवाला अशा सगळ्यांना बेनिफिट देणारा असा एक अतिशय चांगला अर्थसंकल्प आला आहे. आणि या अर्थसंकल्पाच्या आधारित महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दहा मार्चला मांडला जाईल आणि खूपशा गोष्टी सर्वसामान्य माणसाला रिलीफ मिळण्यासाठी उपयोगी पडतील. चला, यावर काही विचारायचं आहे?